नमस्कार मित्रांनो, मायसेल्फ रवींद्र राजपूत. आज रोजी एलिमेंट्स वेलनेस आज रोजी आज विचार जर का केला तर आपल्या भारतामधला one of the best brand ठरलेला आहे न्यूट्रासिटिकलमधला. आणि ह्या ब्रँडच्या माध्यमातून मी माझ्या टीमच्या माध्यमातून एक स्टोनच्या पेशंटवरती जबरदस्त रिझल्ट घेतलेला आहे. तर अगोदर आपण तो स्टोनचा पेशंट कोण आहे, त्यांचा अनुभव काय, त्यांच्या माध्यमातून आपण ते समजून घेऊयात. तर सर, आपलं नाव अगोदर काय ते आपण स- परिचय करायचा आहे.
विक्रम राजपूत.
आपण राहणार कुठले?
सोनापवाडी.
तालुका?
तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
जिल्हा? संभाजीनगर. तर आपला हा जो स्टोनचा जो प्रॉब्लेम होता तर अगोदर कसा होता आणि डॉक्टरांनी तुम्हाला काय सल्ला दिला होता?
म्हणजे अगोदर आपला असं होता की आपण एक दीड वर्षापासून आपल्याला थोडी तकलीफ होती.
अच्छा.
तर आपण अं, तरी एक वर्षापासून काही केलं नाही, दवाखान्यात दाखवलं.
हम्म, हम्म.
पण नंतर आपण सोनोग्राफी केली तर त्याच्यामध्ये वीस ते अठरा एम एमचे.
अठरा ते वीस एम एमचा आपल्याला स्टोन सांगितला.
हा हा.
त्याच्यावरती मग आपण काय विलाज केले?
मग आपण विलाज आपल्याला सर भेटले, तुम्ही भेटले समजून चला.
मीच भेटलो तुम्हाला अगोदर सुरुवातीला.
हा.
अच्छा.
हा. मग तुम्हाला तुम्ही प्रोडक्ट दिले आपल्याला.
तर अच्छा, तुम्ही मग माझ्या विश्वासावरती प्रोडक्ट रिकमेंड केले, प्रोडक्ट हातात प्रोडक्ट यूज केले तुम्ही.
हा.
जवळपास प्रोडक्टचा रिझल्ट मी तुम्हाला किती दिवसाच्या नंतर येईल असं सांगितलं होतं?
ते तुम्ही सांगितलं होतं दीड महिना ते दोन महिने.
अच्छा.
हां.
मग आज रोजी तुम्हाला प्रोडक्ट यूज करून किती दिवसात रिझल्ट आला?
आपल्याला प्रोडक्ट यूज करून आपल्याला बावीस दिवसामध्ये रिझल्ट आला.
अच्छा, तुमचा स्टोन कसा पडला ते दाखवा एकदा. स्टोन दाखवा. हा बघा सर, सरांचा स्टोन पडलेला आहे. तर बस चलो. हॅलो. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सरांना मी बो बोललो होतो की जवळपास अडीच ते तीन महिने लागतील तुम्हाला पूर्णपणे रिझल्ट येण्यासाठी. स्टोन पडण्यासाठी सव्वा ते दीड महिना तुम्हाला लागेल. आज रोजी जर का विचार केला तर सरांचा एक रिपोर्ट आहे, ते रिपोर्ट आपण सुरुवातीला बघूया. हे बघा, तर या ठिकाणी सरांचा रिपोर्ट आहे पंचवीस एप्रिल दोन हजार तेवीस. पंचवीस एप्रिल दोन हजार तेवीसला हे रिपोर्ट काढण्यात आलेलं होतं. सरांचं नाव आहे विक्रम बारवाळ म्हणून. या ठिकाणी ह्या रिपोर्टच्या नुसार जर का आपण विचार केला तर त्यांच्या किडनीमध्ये राईट साईडला या ठिकाणी अठरा ते वीस एम एमचा कॅल्क्युलस या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. अठरा ते वीस एम एम अठरा ते वीस एम एमचा कॅल्क्युलस त्यांना दाखवण्यात आलेला होता. आणि हा कॅल्क्युलसचा आपण जर का विचार केला, पंचवीस तारखेला हा रिपोर्ट काढलेला आहे. तर मी त्यांना बरोबर एक मेला या ठिकाणी आपलं प्रोडक्ट दिलं होतं. एक मेला आपलं प्रोडक्ट त्यांना रिकमेंड केलं आणि त्यांना बोललो होतो की एक ते सव्वा महिन्याच्या कालावधीमध्ये हा रिझल्ट त्यांना येणार आहे. पण आज जर का विचार केला, आजची तारीख आहे बावीस मे दोन हजार तेवीस, बरोबर एकवीस दिवसामध्ये त्यांचा स्टोन आज रोजी पडलेला आहे. आजच सकाळी त्यांचा स्टोन पडला. स्टोन तर तुम्ही बघितलेला आहे, आपण बघू शकतो. हा जो स्टोनची साईज आहे जवळपास अठरा एम एम तर नाही आहे, पण अठरा एम एमपेक्षा थोडी कमी झालेली आहे, कारण की आपल्या प्रोडक्टनं स्टोन हा विरघळून पडतोय. आज सगळेच त्यांचा स्टोन पडला आणि इतका जबरदस्त रिझल्ट त्यांना आपल्या प्रोडक्टच्या माध्यमातून आलेला आहे. तर सर, तुम्ही काय सांगू शकता ह्या प्रोडक्टच्या बाबतीमध्ये बाकीच्या व्यक्तींना की नेमकं प्रोडक्टचा यूज करायला पाहिजे का नाही?
नाही, करायला पाहिजे.
प्रोडक्टचा यूज करून बेस्ट वाटतंय?
बेस्ट आहे एकदम लगे.
प्रोडक्टचा यूज करून बाकी पण तुमच्या शरीराला जबरदस्त रिझल्ट आला?
एकदम फ्रेश वाटतं लगे एकदम.
ओके. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी या प्रोडक्टचा यूज करून आपण आपला जो स्टोन आहे घरच्या घरीच आपण रिझल्ट चांगल्या पद्धतीने घेऊ शकतो. कुठल्याही प्रकारचे ऑपरेशन करण्याची गरज नाही, कुठल्याही प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रग्स वगैरे खाण्याची गरज पडणार नाही. Okay, wish all the best. Jai Hind, Jai lifestyle.